भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे ले बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
जळगाव गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमधून ते पासआउट आहे. त्यांची जन्मभूमी जरी मराठवाडा असली तरी त्यांची कर्मभूमी मात्र आपलं खान्देश आणि जळगाव जिल्हा आहे. याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे. अभि मुंडे यांचं मूळ नाव अभिजित बाळकृष्ण मुंडे. त्यांचे मूळ गाव हे परळी तालुक्यातील वानटाकळी हे आहे. अभि मुंडे यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण अंबेजोगाई येथे झाले. त्यांनी BTechची पदवी प्राप्त केली आहे. जळगाव गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमधून ते पासआउट आहे. त्यांची जन्मभूमी जरी मराठवाडा असली तरी त्यांची कर्मभूमी मात्र आपलं खान्देश आणि जळगाव जिल्हा आहे. याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे. सायको शायर या नावाने प्रसिद्ध असलेले अभिजित मुंडे त्यांच्याच नावाने एक सायको शायर म्हणून चॅनलही चालवतात. या चॅनलवर अनेक काव्य रचना, पद्य, गद्य अशा विविध रचना, कविता यापूर्वी त्यांच्या प्रचंड लोकप्रिय झालेल्या आहेत. अभिजित मुंडे यांच्या प्रभू श्रीराम, त्याच्यानंतर संपूर्ण कर्ण, छत्रपती संभाजी महाराजांवरील रचना जी शंभूगाथा आज आपण घेत आहोत, या जगप्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यांचे विविध शो हे संपूर्ण भारतामध्ये होत असतात. आपल्याला भुसावळकरांचं भाग्य चांगलं की त्यांना अभिजित मुंडे साहेबांचं तारीख मिळाली आणि ते सुद्धा तयार झाले भुसावळला यायला. अशा प्रकारे अभिजित मुंडेचा आज आपण शंभूगाथा हा कार्यक्रम सगळे ऐकणार आहोत.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरों का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुःखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.